माण तालुक्यातील उकिर्डे गावचे सुपुत्र आणि केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलातील हवालदार शेखर भीमराव जगदाळे वय 49 हे कर्तव्यावर असताना कैगा कारवार येथे हुतात्मा झाले. या दुःखद घटनेमुळे उकिर्डे गावासह संपूर्ण माण तालुक्यावर शोककळा पसरली आहे. जवान शेखर जगदाळे यांचे पार्थिव उकिर्डे येथे पोहोचताच ग्रामस्थांनी भव्य मिरवणुकीतून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. वीर जवान शेखर जगदाळे अमर रहे, भारत माता की जय अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. गावकऱ्यांनी पुष्पवृष्टी करून वीर जवानाला अखेरचा निरोप दिला. अंत्यदर्शनावेळी पोलीस दलातील जवानांनी फैरी झाडून मानवंदना दिली. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, नायब तहसीलदार श्रीकांत शेंडे, पोलीस उपनिरीक्षक स्वाती धोंगडे, कैगा कारवार येथील अधिकारी SB Tarwal, हवालदार संभाजी जांगळे, सहाय्यक फौजदार कल्याण गायकवाड, कॉन्स्टेबल राहुल वाजे तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी पुष्पचक्र अर्पण करून शाब्दिक श्रद्धांजली वाहिली. यावेळी आजी माजी सैनिक संघटनेतर्फेही मोठ्या संख्येने पदाधिकारी हजर होते. यामध्ये बंडू कोकरे, चंद्रकांत ढेंबरे, श्रीमंत काळे, शांताराम शेंडे, महादेव इंदलकर, दत्ता डांबे, रामचंद्र इंदलकर, भाऊसाहेब खराडे, इंडियन एअरफोर्सचे उत्तमराव साळुंखे, शिवाजीराव फडतरे, महादेव कोकरे, सतीश कोकरे यांचा समावेश होता. हुतात्मा शेखर जगदाळे यांचा मुलगा अथर्व, मुलगी श्रावणी, पत्नी अंजली आणि आई द्रुपदा यांना अश्रू अनावर झाले होते. शेखर जगदाळे हे सुस्वभावी, मनमिळाऊ आणि प्रेमाने बोलणारे व्यक्तिमत्व म्हणून गावात ओळखले जात होते. आठवडाभरापूर्वीच ते गावाला भेट देऊन सर्वांची विचारपूस करून पुन्हा कर्तव्यावर रवाना झाले होते. शनिवारी रात्री कंपनीच्या मोठ्या गेटचा एक भाग अचानक डोक्यावर पडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. कैगा कारवार येथे मानवंदना दिल्यानंतर त्यांचे पार्थिव उकिर्डेला आणण्यात आले. सोमवारी सकाळी 9 वाजता उकिर्डे येथे शासकीय इतमामात त्यांच्या पार्थिवास अंत्यसंस्कार करण्यात आले. वीर जवानाला संपूर्ण परिसराने सलाम करत अंतिम निरोप दिला.
खड़े से एक छलांग भर। पेश कर। भर। फिर भर। पेश कर। भर। फिर भर।
पेश कर. हर अंत्यजगड खाली कर. अंत्यजगड सावधान. अंत्यजगड शहीद को अंतिम सलामी देगा. सलामी श. अंत्यजगड बाजू श.
उकिर्डे गावचे सुपुत्र शेखरजगदाळे यांचं दुःखद निधन झालं. शेखर जगदाळेंनी आपल्या आयुष्यातली जवळजवळ 25 वर्षाची सेवा ही देशाच्या रक्षणासाठी दिली. अगदी सेवेच्या अंतिम टप्प्यामध्ये काळानं त्याच्यावर घाला घातला, परंतु प्रचंड देशप्रेम असलेला आणि आपलं उभं आयुष्य देश सेवेसाठी व्यतीत केलेला आपल्या सगळ्यांचा सहकारी आज आपल्या सगळ्यांना सोडून गेला आणि याचं दुःख आपल्या सगळ्यांनाच याचं दुःख आहे.
या प्रचंड मोठ्या दुःखाच्या कालखंडामध्ये मगाशी दौलतरावांनी सांगितल्याप्रमाणे काही दिवसापूर्वी गावात आले आणि त्याच्याही पेक्षा सातत्यानं आपल्या भागाविषयी, आपल्या इथल्या जनतेविषयी, इथल्या लोकांच्या विषयी तेवढीच प्रेमाची भावना ठेवणारा हा जवान आज आपल्यातून आपल्याला सोडून जात असताना त्याच्या कुटुंबावर खूप मोठा आघात झाला. आज आई, त्यांची मुलं आणि पत्नी आणि बाकी त्यांचं सगळंच कुटुंब तर खूप मोठं संकट या निमित्तानं आलंय. परमेश्वरानं या सगळ्या दुःखातनं सावरण्याची ताकद त्यांना द्यावी अशा पद्धतीची भावना मी परमेश्वराकडे व्यक्त करतो. आणि या शूर जवानाला आपल्या सगळ्यांच्या वतीनं, महाराष्ट्र सरकारच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
जवान शेखर जगदाळे हे देशाच्या रक्षणामध्ये सेवेत असताना शहीद झाले. माणदेशासाठी, उकिरड्यासाठी, आपल्या सर्वांसाठी गर्वाची गोष्ट आहे की त्यांनी काम करत असताना, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलामध्ये काम करत असताना गेले 25 वर्ष अतिशय निष्ठेनं, प्रामाणिकपणे आणि अतिशय कडक शिस्तीनं त्या ठिकाणी काम केलं. ते अतिशय मनमिळाऊ होते, सर्व लोकांना इथून भेटून गेले होते. त्यांच्या मागं त्यांच्या आई, मातोश्री, त्यांची पत्नी, 2 मुलं असा परिवार आहे. देशासाठी काम करत असताना अत्यंत कठीण अशा परिस्थितीमध्ये, अडचणीच्या परिस्थितीमध्ये जवान लढत असतात, आपल्या सर्वांचं संरक्षण करत असतात. आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की त्यांच्या कुटुंबाच्या मागं ठामपणे आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. त्यांचा या ठिकाणी या गावामध्ये आल्यानंतर सर्व गाव हळवळून गेलं, माण तालुक्यातला प्रत्येक माणूस हळवळून गेला, कारण काही दिवसापूर्वी ते या ठिकाणी आले होते आणि त्या आठवणी सर्वांच्या आजही जाग्या आहेत. कुठलाही जवान शहीद होतो त्यावेळेला त्याच्या कुटुंबाची जबाबदारी सरकार जसं घेतं तशी गावातल्या प्रत्येकानं आपल्या कुटुंबाचा सदस्य आहे म्हणून घ्यायला पाहिजे. त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी अशा प्रकारची मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
त्यांना अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
झालेलो आहोत. अर्थात हा जो प्रसंग आहे फारच दुःखद आहे, परंतु मला आठवलंय यांचे वडील जे होते भीमराव जगदाळे, माझे दोस्त बालपणचे आणि आम्ही फार एकत्र खेळलो बागडलेलं. त्यांचा जो मुलगा हवालदार शेखर आहे, अर्थात त्यांना आम्ही फारच कमी कधीतरी भेटत असो, परंतु फारच शांत स्वभावाचे व्यक्ती होते आणि त्यांनी त्यांच्या फील्डमध्ये फारच प्रगती करून एक चांगलं भविष्य बनवलं होतं. परंतु काळाच्या पुढं काही होत चालतात, त्यांचं सडन दुःखद असा अंत झालेला आहे आणि त्यांना शेवटची श्रद्धांजली देण्यासाठी आपण इथे एकत्र आलेलो आहोत. मी माझ्या ऑर्गनायझेशन, मी इंडियन एअरफोर्समधून रिटायर्ड आहे आणि आमच्या ऑर्गनायझेशनमध्ये असताना सुद्धा आमची बऱ्याच वेळा भेट होत असे आणि अशा भेटीमध्ये आम्हाला पाठीमागचा भूतकाळ भविष्य आम्ही फार चर्चा केली होती आणि एक चांगला काळ येणार होता, परंतु ते काळाच्या आड गेले. मी माझ्या वतीनं, माझी फॅमिली आणि आमच्या एअरफोर्स ऑर्गनायझेशनच्या वतीनं मी त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या फॅमिलीला, मुलाला या दुःखातून सावरो अशी मी ईश्वर चरणी प्रार्थना करतो.
गावची शान वीर जवान श्री शेखर भीमराव जगदाळे याला श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालो आहोत. विशेषतः आपल्या एक नोकरी मिळवलेली होती. या गावामध्ये 39 भरत्या केल्यानंतर भरती झालेला हा असा शेखर होता. शेवटच्या 15 दिवस गेले होते आणि त्यावेळी नशिबानं त्याला साथ दिली आणि तो CISF मध्ये भरती झाला. सर्वांशी प्रेमळपणे वागणारा, मनमिळावू, हसतमुख चेहऱ्यानं वावरणारा, कधीही कोणाला वाकडं बोलणार नाही किंवा कोणाचा द्वेष करणार नाही असा हा शेखर होता. नीतीनं त्याला काय सांगितलं होतं का काय कळलं नाही, पण पाठीमागच्या आठवड्यातच एक 8 दिवसाची रजा घेऊन तो स्वतः आला होता.
एकटाच आला होता, फॅमिली तिकडच होती, त्याची मंडळी आणि मुलगा तिकडच त्याच्याबरोबर होते, मुलगी पुण्याला शिकते. तो आल्यानंतर गावातील सर्वांना भेटून गेला. महिमानगड स्टँडवर त्याचे जुने क्लासमेट वगैरे भेटले, ओढून ओढून त्यांना चहा पाजत होता. सर्वजण आठवणी सांगतायत. एकादशीला गावामध्ये भजन झालं, पूर्ण भजनामध्ये रात्रभर तो बसलेला होता. आणि प्रत्येकाला असं कोण म्हणत नाही की तो मला भेटून गेला नाही. आणि प्रत्येकाची भेट घेऊन शेखर या ठिकाणी रजा संपून गेला. आणि दुसऱ्याच दिवशी ड्युटीवर असताना नीतीनं त्याच्यावरती हा घाला घातला. खरं तर अणुऊर्जा प्रकल्पाचा तो सिक्युरिटी गार्ड आहे. अजूनही आम्हाला समजलेलं नाही की ते गेट कसलं होतं आणि कसलं त्याच्या गेट डोक्यावर पडलं. फक्त डोक्याला थोडीसा मार लागलेला आहे, बाकी काही दिसत नाही. ठीक आहे, पण तो भाग नंतर आता कळेल. परंतु अतिशय दुर्दैवी 48-49 वर्षाचं वय आणि या वयामध्ये तो सर्वांना सोडून गेला. म्हातारी आई एक त्याची आहे, तो त्याच्या आठवणीनं आता टाहो फोडते आहे. एक मोठा भाऊ आणि वहिनी आणि आता त्याची मंडळी, मुलगा आणि मुलगी असा त्याचा परिवार पाठीमागं आहे. खरं तर त्यानं काल आपण भरपूर लिहिलेलंच आहे महावीर त्याप्रमाणे, जो आवडे सर्वांना तोचे आवडे देवांना आपण म्हणतो आणि देव तो प्रत्येक वेळी खरं करतो, तसं केलेलं आहे. माझा तो चुलत भाऊ होता. 2 तास जायच्या अगोदर एकत्र बसून चर्चा संपूर्ण सर्वांगीण गोष्टीवर केली होती. माणसाचं जीवन कसं नश्वर आहे यावरती सुद्धा तो बोललेला होता. म्हणजे मला त्याच वेळी वाटतंय की त्याला नीतीचे संकेत मिळालेले होते. परंतु असू द्या, शेवटी ईश्वर इच्छेपुढे आपलं काही चालत नाही. फक्त एवढ्या तरुण वयात तो चटका लावून गेला. सगळ्यात वाईट फक्त आता वाटतं की त्याच्या आई आणि त्याचं कुटुंबीय. पण परमेश्वर असा आहे की त्यांनाही तो या दुःखातून सावरण्याचं बळ देणारच आहे. आणि त्याच्या आठवणीवरती मुलंही आणि पत्नी त्याला शेवटपर्यंत त्याचं नाव उज्ज्वल राहील असं कार्य करणारच याची मला 100% खात्री आहे. आपणा सर्वांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं मी या ठिकाणी शेखरला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि ईश्वर त्याला आपल्या चरणाजवळ जागा देईल आणि देती द्यावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय भारत.